Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने मागील काळात झालेल्या सर्व शुल्क माफीच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले. पुण्यातील मुंढवा परिसरातील चाळीस एकर जमीन घोटाळ्यासह अनेक जमीन घोटाळे समोर आल्यानंतर आता नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने मागील काळात झालेल्या सर्व शुल्क माफीच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. सर्व दुय्यम निबंधक कार्यालयांना आता इथून पुढे दर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत त्यांच्या कार्यक्षेत्रात झालेल्या मुद्रांक शुल्क माफी प्रकरणाची कागदपत्रे मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांकडे तपासणीसाठी पाठवावी लागणार आहेत. सहनोंदणी महानिरीक्षक राजेंद्र मुठे यांनी सर्व कार्यालयांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की दस्त नोंदणी करताना येथे सवलत जेथे सवलत किंवा माफी दिली आहे त्याची स्वतंत्र पडताळणी केल्याशिवाय पुढील प्रक्रिया केली जाऊ नये. गेल्या काही महिन्यात अनेक ठिकाणी दस्त नोंदणीत गंभीर अनियमितता आढळल्या आहेत. या प्रकरणामध्ये आवश्यक रेरा किंवा एन ए परवानगी नसतानाही दस्त नोंदवले गेले, तर काही ठिकाणी अत्यल्प मुद्रांक शुल्क भरून किंवा चुकीच्या पद्धतीने माफीचा दावा करून व्यवहार पूर्ण करण्यात आले. यामुळे राज्याच्या महसुलाचे मोठे नुकसान झाले आहे. अशा गैरव्यवहारामध्ये सामील असलेल्या अनेक दुय्यम निबंधकांना चौकशीनंतर निलंबित करण्यात आले आहे. दरम्यान काही विशिष्ट व्यवहारांची दस्त नोंदणी करण्यास विभागाने बंदी घातली आहे. केंद्र किंवा राज्य सरकारच्या कायद्यानुसार मनाई असलेले व्यवहार नोंदवले जाणार नाहीत. न्यायालय किंवा सक्षम प्राधिकरणाने जप्त केलेल्या मालमत्तेच्या हस्तांतराचे दस्त नोंदवणे प्रतिबंधित राहील.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.